हा चल तू.
हा, ये.
चालू आत्ता नवीन प्रोजेक्ट आपला.
गेली ती.
काका, पुढे घ्या.
बस बस बस, ओके ओके.
चुलते का तू? तुला हॉर्न नाही देतात का?
तुला कळतं का? रॉंग साईडने येतो.
रस्ता बापच रोड आहे काय बरे?
काका, झाला काका, चला चला चला.
कोणाला आईवरून बोलतो?
आईवरनं काय बोललो नाही तुला मी.
अय थांब, झालं झालं.
Rolling, action.
ये रे.
हा, चल.
अरे नितीन.
थांबा थांबा. अरे तो खापक्यात ब्रेक दाबते.
दादा, दादा, त्यांना डायरेक्ट येऊ दे ना, टायर लागतो त्यांचा.
हा, हे नितीन, हे नित्या.
अय.
थोडा टच झाला चालेल, थोडा टच झाला तर चालेल.
Come on guys. Ravinder.
हम त्यांना जाऊ दे वहिनी.
आता मस्तपैकी ॲक्सिडेंट होणार आहे. ॲक्सिडेंटमध्ये बघू आपण आता कोणाला लागतंय, इजा होती, जखमा होते.
हा, चलो, रेडी.
कळेल लवकरच.
Rolling, action.
Come on, come on. उय बापरे.
ए, तुला चुलते का?
तुला
तुला गाडी दिसत नाही का मग?
तुला नाही दिसत का?
तुझ्या बापाचा रोड आहे का बरे?
तुझ्या बापाचा रोड आहे का?
तुझ्या गाडीला हॉर्न बिर्न नाही काय? हा?
तुला नाही कळत का?
तुझ्या गाडीला हॉर्न नाही काय? ए, चायला पण. बापाचा रोड असेल, चालतो काय? गाडी.
ओके ओके, बस.
हा, चालू ठेव ना, धक्का मार.
ठीक आहे, त्यातलं महत्वाचं आहे आपल्याला, बाकी camera roll and action.
तुका चुलते आहे का?
तुला गाडी दिसत नाही का माझी?
रॉंग साईडनी तू आलाय.
नीट राहा बरं का.
ए, तुझ्या आईचा.
आईला मग कोणाला आईला म्हणला तू? तू आईला कोणाला म्हणला?
तुला नाही बोललो.
बाहेर ये ना, ये ना बाहेर ये तू.
आईला.
यायला का तुझ्या आईला?
अरे जा.
एका ठोक्यात आडा पाडीन.
तू मला शिकवतो का?
हो बघा, त्याला कळत नाही का?
अरे जा तू.
कॅमेरा माणसं बी हिट व्हायला लागले.
गाडीतला सीन चालू आहे. लय मजबूत आहे, जागा बी नाही बसायला.
ओमकार बसलो.
काय करता आता, आले दिवस तर आता बसावं लागतंय जरा.
हे मंगेश दादा बसले.
काय सांगाव काय हे ड्रायव्हर करायचं म्हणल्यावर अवघड काम आहे सगळं.
आता काय सांगता, सांगा तुम्हीच बोला आता. आणि ते आपलं गेल्या
हा ना.
हा ना,
गेल्या ड्रायव्हर बघा पुढे बसले.
ओमकार म्हणतोय ज्ञान गेलेला ड्रायव्हर. बघू इकडं बघ. राम ड्रायव्हर ज्ञान
कोणता ड्रायव्हर?
ज्ञान गेलेला,
गेलेला.
आहे, मस्त टायटल आहे.
ज्ञान गेलेला, ज्ञान गेलेलाच म्हणतात. ज्ञान गेलं म्हणजे ज्ञान गेलेला.
ए, तू मध्ये सरकशील का?
ज्ञान म्हणजे हे गेलेलं.
हा तीच की मग आता फिरवलं राव.
हा, हे गेलेलं.
त्याचा पण गुडघ्यात आहे का मायागत?
नाही, त्याचं ज्ञान गेले, तुझा गुडघ्यातच आहे.
ते चला.
काय करशील तू?
काय करणार तुम्ही सांगशील ते.
हा मग सेम सुरुवातीचाच शॉट आहे, इकडे तिकडे बघत असशील.
हो मंगेश ते आले का?
इकडं तिकडं आणि अचानक
अचानक हा अचानक तिने बघितलं, हा मग थोडंसं लक्ष देशील त्याच्याकडं आणि परत मग तू तुझ्या ह्याच्यात जा. आलं का लक्ष? चलो हा इतना शॉट बाय.
हे गुडघ्यात मेंदू
चलो रेडी.
हा
चलो रवी, आम्ही दिसत नाही ना कोण?
रवी थोडा पण
थांबली तर हँडब्रेक वळशील राम. रोलिंग.
अँड ॲक्शन.
झटक्यात थांब.
आबा
तू माणूस तर दम आहे पुढं आघाडी.
रामा रामा,
हा ना
चला 5% बरं का, फक्त 5%.
तो आबा झाला रे.
चला शपथ.
One more look.
परत
सरळ सरळ गाडी पकड. आता द्या हा.
परत आणि
द्यायचं काम कर ग तू.
खड्डे होते का?
हे थांब रे कर.
हा का बापरे, आणि पुढं आहे खड्डं.
मग त्याला मागलं वाट लागते बसलो.
हा सगळीकडे वाट लागायला लागली. तू किड्या निवांत बसला आणि मला आकडावून बसवलं का वाटतंय की तुला लाज?
चलो स्लो घे, एकदम स्लो कर,
हा, ते जाऊ दे.
लाईट बंद झाली.
वन मोर लुक.
द्या लुक दे.
हे बस भाई, झाला का शॉट तुझा?
हा
हा होय
झाला किती वेळा सारखं सारखं बघतो ते.
इकडे बघून one more look दे, वन मोर लुक.
त्याचा घे सेम.
गाडी गाडी आदळली ना.
आठ टाक राम माहिती.
पुढे.